गणपती ही कलेची देवता मानली जाते आणि हे लक्षात घेऊन आनंदाने नाचणाऱ्या बालगणपतीचं वर्णन शांताबाईंनी त्यांच्या सुंदर शब्दामध्ये कसं केलंय ऐकूया.
गणराज रंगी नाचतो, गणराज रंगी नाचतो नाचतो, पायी घागऱ्या करीती ऋण जुण, पायी घागऱ्या करीती ऋण जुण, नाद स्वर्गी पोचतो, गणराज रंगी नाचतो, गणराज रंगी नाचतो नाचतो.
शांताबाईंना शब्दव्रती असं म्हटलं जातं, कारण शब्दांवरती त्यांचं विलक्षण प्रभुत्वही होतं आणि तितकंच शब्दांवर त्यांचं प्रेम होतं. शांताबाईंना अनेक सुभाषितं, अनेक काव्य मुखोद्गत होती. साहित्य शारदेचा वरदहस्त असलेल्या शांताबाईंनी म्हणूनच सरस्वती देवीचं केलेलं हे सुंदर वर्णन या गाण्यातून ऐकूया.
वीणेवरी फिरता तुझी, वीणेवरी फिरता तुझी, चतुरा कलामय अंगुली, संगीत जन्माये नवे जडता मतीची भंगली, उन्मेष कल्पतरुवरी बहरून आल्या मंजिरी वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी, वागीश्वरी, वागीश्वरी.